नमस्कार, Organic mahiti YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. तर चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. आजचा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, आमच्या शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. अजितदादा विधानसभेमध्ये अजितदादांनी काय माहिती दिली, कर्जमाफीबद्दल काय माहिती दिली व लवकरच शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार अशी घोषणा अजितदादांनी केली आहे व त्याची माहिती दिलेली आहे. आदरणीय आपले सुधीर मुनगंटीवार त्या समितीचे अध्यक्ष होतील अशी माहिती अजितदादांनी दिलेली आहे. संपूर्ण एका जागी करून माहिती गोळा करण्यास सुरू करण्यात आली आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची माहिती म्हणजेच की बँकाकडून माहिती घेणं सुरू आहे असं म्हणणं अजितदादाचं आहे. काय म्हणतात अजितदादा ते पाहूया, चला.
शेतकरी कर्जमाफीच्या बद्दल अजून त्याची संपूर्ण माहिती कलेक्ट करण्याचं काम चाललेलं आहे. मी जाहीर करतो, मी सुधीर मुनगंटीवार साहेबांच्याच अध्यक्षतेखाली समिती करतो आणि त्यामध्ये दोन्ही बाजूच्या काही सन्माननीय सदस्यांचे त्यांच्याही गटनेत्यांना काही नावं घेतो, इकडनं पण काही नावं घेतो, अशी करून ती कमिटी करतो आणि ती अधिवेशन संपायच्या आतच करून 26 तारखेला ते 24, 25, 26, 26ला आपला अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे, त्यावेळेस त्या कमिटीमध्ये मेंबर कोण कोण आहे ते जाहीर करतो. त्या कमिटीने एक महिन्याच्या आत आम्हाला अहवाल द्यावा. निश्चितपणे राज्याचं उत्पन्न वाढवण्याच्या करता सगळे जर प्रयत्न करत असतील, हातभार लावत असतील तर राज्याला त्याची गरज आहे आणि त्याच्यामुळं त्याच्यात कुठली काही अडचण नाही. आणि त्यांनी स्वतः 6 वेळेला अर्थसंकल्प मांडलेला असल्यामुळे त्यांना ह्याच्यातली बरीचशी माहिती आहे, त्याच्यामुळे मला त्याचा उपयोगच होईल, राज्याला उपयोग होईल. त्याच्यामुळे राज्य त्याही गोष्टीचा निश्चितपणे निर्णय मी जाहीर करतो.
त्या अर्थसंकल्पीय मागण्यांच्या बाबतची मी भूमिका मांडली की शेतकऱ्यांचं कर्ज सरसकट आपण माफ करणार काय? माननीय अर्थमंत्र्यांनी, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित दादांनी सांगितलं की आम्ही सगळी माहिती मागवलेली आहे. आता या सरकारला 100 दिवस झालेत अध्यक्ष महाराज, आणि या 100 दिवसामध्ये या सरकारजवळ शेतकऱ्यांच्या एकूण कर्ज किती शेतकऱ्यांवर आहे याची माहिती नसेल म्हणजे शेतकऱ्यांसाठी वेळ काढूपणा कसा या सरकारचा आहे हा त्याच्यातून स्पष्ट होतो अध्यक्ष महाराज. या सरकारने 2016 मध्ये छत्रपती शिवाजी महाराज स्वाभिमान कर्जमाफी योजना काढली होती अध्यक्ष महाराज, आणि या योजनेमध्ये शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याचा निर्णय या सरकारने केला.
इकडे चार आहे, सहा पक्ष आहे ना.
अध्यक्ष महाराज, यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या याच्यामध्ये जे काही भूमिका घेतली त्या काळामध्ये, त्यामध्ये शेतकऱ्यांना यांनी ऑनलाईनमध्ये कर्जमाफीसाठी अर्ज करण्यासाठी उभं केलं. अनेक भागामध्ये नेटवर्क मिळत नव्हतं अध्यक्ष महाराज.
अनेक भागामध्ये लोकांना पहाटे पहाटेपर्यंत तिथं लाईनमध्ये उभं राहावं लागत होतं. अध्यक्ष महाराज, त्यांच्या अंगठे बसत नव्हते, त्याच्यामुळे अजून खूप साऱ्या गोष्टी तिथं प्रॉब्लेम झालेत. अध्यक्ष महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने ही योजना काढली अध्यक्ष महाराज कर्जमाफीची. आमचं संजय भाऊ थांबा, आता जे वास्तुस्थिती तेच मांडतोय, पण अजूनपर्यंत त्या योजनेतलंही कर्ज माफ झालेलं नाही, अजूनपर्यंत शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालेलं नाही. म्हणजे हे सरकार शेतकऱ्यांच्या तोंडाला पानपुस्तक आहे, त्याच्या जखमावर मीठ चोळते का, हा प्रश्न त्या योजनेपासून लक्षात येतो. आमचं सरकार होतं, येतो ना, महात्मा ज्योतिबा फुले साहेब, महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी योजना आम्ही काढली आणि सरसकट कर्ज माफ करण्याचं धोरण केलं.
द्यायची वन टाइम इन्फॉर्मेशन.
आम्ही शेतकऱ्यांना लाईनमध्ये उभं नाही ठेवलं, तुम्ही लाईनमध्ये उभं ठेवलं, आम्ही लोकांनी सरसकट कर्ज माफ केलं. प्रोत्साहनात्मक निर्णय देण्यात त्यांना मदत करायची ती भूमिका घेतली, पण आमचं सरकार तुम्ही पाडलं आणि त्याच्यामध्ये ते 50,000 रुपये, दादा तुम्हीच गेले होते गुवाहाटीला.
नाना भाऊ बोला तुम्ही, चला.
हा अध्यक्ष महाराज,
293.
मी तुम्हाला डिस्क्वालिफाय केलं असतं मग. <laughs> अध्यक्ष महाराज, महात्मा ज्योतिबा फुले योजनेच्या माध्यमातून अध्यक्ष
अरे बसून बोलू नका.
महाराज, महात्मा ज्योतिबा फुले योजनेच्या माध्यमातून आम्ही सरसकट कर्ज माफ केलं, 50,000 प्रोत्साहनाचं देण्याचं मान्य केलं. अजूनपर्यंत 50,000 रुपये सुद्धा या शेतकऱ्यांच्या या लोकांनी दिलेले नाही. यांचं घडी 2.5 वर्षाच्या सरकारमध्ये ते 50,000 प्रोत्साहनाचे ते देऊ शकले नाही. अध्यक्ष महाराज, निवडणुकीमध्ये मोठ्या मोठ्या घोषणा केल्या यांनी आणि त्या घोषणाच्या माध्यमातून यांनी त्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचं गाजर दाखवलं, पण शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याची नियत या सरकारची नाही, ते आताच अर्थमंत्र्यांच्या भाषणामधून स्पष्ट झालेलं आहे.
यादी कुठे? याची यादी नसल्यावर.
अध्यक्ष महाराज, महाराष्ट्रातला शेतकरी अडचणीत आलेला आहे अध्यक्ष महाराज, आणि अशा अडचणीच्या वेळेस महाराष्ट्रातलं आज आपलं चित्र आपण पाहिलं तर महाराष्ट्र राज्यातील 83 ते 84% शेती क्षेत्र सर्वश्री मान्सूनच्या पावसावर अवलंबून आहे. उरलेलं क्षेत्र साधारण 17% हे बागायती असून कॅनल आणि विहिरी बागायती आहे. असे असले तरी मान्सूनच्याच पावसावर बागायत आपली ही शेती अवलंबून आहे. अध्यक्ष महाराज, महाराष्ट्रामध्ये सरासरी पेक्षा कमी पाऊस झाल्यास कोरडवाहू आणि बागायती अशा दोन्ही क्षेत्रात पाण्याची समस्या भेडसावते. अध्यक्ष महाराज, या वर्षाला पाऊस कमी झालेला आहे. आता आपण पाहिलं असेल की रब्बीच्या पिकामध्ये शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणीच नाही, सगळ्या जमिनीमध्ये भेगा पडल्या. अध्यक्ष महाराज, एकीकडे सरकार लाईट देत नाही, एकीकडे आसमानी संकट आणि एकीकडे या सरकारचं सुलतानी संकट या लाईटामधून आपल्याला पाहायला मिळतं. अध्यक्ष महाराज, 8 तास लाईन देण्याची भूमिका या सरकारने मांडली. 12 तास सांगत होते निवडणुकीमध्ये, 12 तासावरून 8 तासात आले ते, पण 8 तास ही लाईट बरोबर देत नाही. अध्यक्ष महाराज, ही परिस्थिती आज आहे. अध्यक्ष महाराज, या सगळ्या याच्यातूनही शेतकऱ्यांना हा मेहनत करणारा शेतकरी उन्हाळा असेल, पावसाळा असेल, हिवाळा असेल, या सगळ्या याच्यामध्ये काम करत असताना एक दाना टाकून कसंही आपले 1000 दाणे काढून आपलं आणि लोकांचं पोट भरणारा हा शेतकरी आज आत्महत्या मोठ्या प्रमाणात करतो आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या आता रोज मरे त्याला कोण रडे अशी परिस्थिती आज इथं झालेली आहे. अध्यक्ष महाराज, शेतकऱ्यांच्या आत्महत्याच्या बद्दलचं कुठलंही या सरकारला चिंता नाही अशा पद्धतीचं चित्र आपण पाहतो. अध्यक्ष महाराज, या वर्षाला पिण्याच्या पाण्याचा असेल, शेतीच्या पाण्याचा प्रश्न असेल, जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न असेल, हा मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये निर्माण होणार आहे. आम्ही सातत्यानं सांगतो की या सरकारने त्याचं सरकारचं नेमकं नियोजन काय, या वर्षाच्या उन्हाळ्यामध्ये जीवसृष्टीला वाचवण्यासाठी राज्यातलं योग्य धोरण काय ते त्यांनी उत्तरात सांगावं अध्यक्ष महाराज. आणि आपल्याला माहिती आहे अध्यक्ष महाराज, एक काळ असा झाला की लातूर जिल्ह्यामध्ये आपल्याला रेल्वेच्या टँकरनं पाणी आणावं लागलं. महाराष्ट्रासारख्या या प्रगत राज्यामध्ये आपण ज्या राज्याचा गौगौवा करतो की आमचं राज्य प्रगत आहे, पण या राज्यामध्ये लातूर सारख्या शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये आपल्याला टँकरनं पाणी आणावं लागलं होतं. हे सुद्धा आपल्या राज्यासाठी भूषणावं नाही. पण या वर्षाला जी काही परिस्थिती निर्माण होणार आहे त्यासाठी हे सरकार आजही तयार नाही. आणि या वर्षी लोकांना पाण्याविना मारतील काय हा प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेला अध्यक्ष महाराज. काय शेतकऱ्यांच्या जे धान्य शेतकरी पिकवतं त्याच्यामध्ये आपण पाहिलं असेल अध्यक्ष महाराज की आज यांनी सांगितलं की सोयाबीनला आम्ही 4700 रुपये भाव देऊ. अध्यक्ष महाराज, खरंच या शेतकऱ्यांना यांनी 4700 रुपये भाव दिला? अध्यक्ष महाराज, आज सोयाबीन उत्पादक शेतकरी असेल, धान उत्पादक शेतकरी असेल, कापूस उत्पादक शेतकरी असेल, या कांदा पिकवणारा शेतकरी असेल अध्यक्ष महाराज, आपण कांदा उत्पादक शेतकरी आहात. या सगळ्या शेतकऱ्यांची अवस्था आपण पाहिली तर ती भयावह आहे अध्यक्ष महाराज. आणि त्यामुळे तरुण पिढी शेतीमध्ये जायला तयार नाही. शिकलेले मुलं मुली नोकऱ्यासाठी येतात, शहरामध्ये लोंढेच्या लोंढे त्या ठिकाणी येतात आहेत. शहरामध्ये या तरुणांच्या हाताला काम नाही. शेतकऱ्यांची तरुण पिढी ही उद्ध्वस्त होत चालली अध्यक्ष महाराज, आणि शेतकरी उद्ध्वस्त होत चालला अशी परिस्थिती आज आहे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, या सरकारने आता या सगळ्या गोष्टीच्या उपाययोजना ज्या काय करणार आहेत त्याचं या ठिकाणी स्पष्टीकरण त्यांना करावंच लागणार आहे. आणि मी या वर्षाच्या दुष्काळाच्या बद्दलचं सरकारला मुद्दामून जाणीव करून देतो. या सरकारला त्याची जाणीव नसेल आणि म्हणून ही जाणीव करून देतो की यावर्षी कडक उन्हाळ्याच्या समोर आपल्याला जावं लागणार आहे आणि त्यासाठी सरकारच्या उपाययोजना आपल्याला या ठिकाणी त्यांनी सांगितल्या पाहिजे असं मी आवर्जून आपल्या माध्यमातून सरकारला सांगतो अध्यक्ष महाराज. यावर्षी आपण पाहिलं असेल अध्यक्ष महाराज, एकूण पावसाळा 120 दिवसाचा म्हणजे जून ते सप्टेंबर असा 4 महिन्याचा गृहीत धरल्यास त्यांचे एकूण 17 आठवडे होतात. त्यापैकी 2 आठवड्यातील 2 ते 3 दिवसात अधिक पाऊसमान आणि उरलेल्या काळात अत्यल्प अल्प अथवा कमी पाऊसमान संभवते. पिकाच्या वाढीनुसार त्यांना पाण्याची गरज असते. पण अध्यक्ष महाराज, या सगळ्या याच्यामध्ये सरकारचं कुठलंही लक्ष त्याच्यामध्ये नाही. शेतकऱ्यांसाठी काय आपण पाहिलं असेल अध्यक्ष महाराज की मोठ्या प्रमाणात बियाणं जे असतं अध्यक्ष महाराज, खतं असतात अध्यक्ष महाराज, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांची लूट केली जाते. आर्थिक तोटा जो मोठ्या प्रमाणात होतो, नैसर्गिक आपत्ती आणि सुलतानी संकट याच्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणात आत्महत्या करतात आणि त्याला वाचवायचं असेल तर शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाला योग्य भाव आणि शेतकऱ्यांचं सरसकट कर्जमाफ या दोन व्यवस्था या सरकारने जाहीर केल्या पाहिजे आणि त्या तातडीनं अंमलबजावणी केल्या पाहिजे, ही या ठिकाणी मी आवर्जून सांगतो अध्यक्ष महाराज. या ठिकाणी मी आपल्याला एक गोष्टीचा आवर्जून मी या ठिकाणी सांगतो अध्यक्ष महाराज. मगाशी आमच्या सुधीर भाऊनी वित्त विभागाच्या चर्चेवर धानाला बोनस देण्याच्या बाबतची मागणी केली आणि 20,000, अरे हो ना, तुम्ही सांगितलं होतं भाषणामध्ये की 25,000 रुपये, तुम्ही सांगितलं होतं भाषणामध्ये की 25,000 देऊ, आता 25,000 आपण 20,000 आलात सुधीर भाऊ, मान्य काय केलं? जे घोषणा केली त्या घोषणेची अंमलबजावणी व्हावी हे आमचं मत आहे. 5,000 कमी का करताय तुम्ही आणि सुधीर भाऊ तुम्ही शांत का बसलात? हा माझा या ठिकाणी आपल्यालाही प्रश्न आहे आणि सरकारलाही प्रश्न आहे. त्यामुळे सरकारने 20,000च्या जागी 25,000 रुपये बोनस शेतकऱ्यांना दिला पाहिजे, धान उत्पादक शेतकऱ्यांना दिला पाहिजे, ही मागणी मी या ठिकाणी मुद्दाम या ठिकाणी करतो अध्यक्ष महाराज.
आपण पाहिलं असेल की महाराज, आपण कालचा निर्णय दिला त्याचं स्वागत, पण या सरकारची अजून कानउघडी आपण करा, तेव्हाच हे सरकार जागं होईल असं मला वाटतं. धन्यवाद.
सन्माननीय सदस्य.